श्री सिद्धेश्वर प्रसन्न. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य आरोग्य सिद्धार्थम भिक्षां देहिं पार्वतीं. Shree siddheshwar annachatra Wadgaon siddheshwar, स्थापना दोन हजार तेवीस. श्री सिद्धेश्वर मंदिराचा इतिहास. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी तुळजापूर या तीर्थक्षेत्रापासून तेरा किलोमीटर व धाराशिव शहरापासून सात किलोमीटरच्या अंतरावर असलेले प्रति काशी विश्वनाथ म्हणून प्रसिद्ध श्री सिद्धेश्वर तीर्थक्षेत्राची ओळख आहे. वडगाव सिद्धेश्वर येथील श्री सिद्धेश्वर मंदिर पुरातन असून डोंगरदरीत वसलेले आहे. या मंदिराची उंची ही एक्कावन्न फूट इतकी असून मंदिराला कुठलाही पाया नाही. डोंगरदरीच्या पृष्ठभागावर या मंदिराची रचना केलेली आहे. या मंदिराचे क्षेत्रफळ दहा हजार एकशे शहाण्णव चौरस मीटर असून जमिनीच्या पृष्ठभागापासून डोंगरदरीची खोली सुमारे तीस मीटर आहे. धार्मिक महत्वाव्यतिरिक्त हे मंदिर देखणे आणि विलोभनीय असून निसर्गरम्य वातावरणातील आहे. तसेच सदरच्या मंदिरात महादेवाची स्वयंभू पिंड आहे. या मंदिराच्या आवारात काशीकुंड आहे. आज तागायत या काशीकुंडाचे पाणी आटलेले नाही. तसेच या कुंडामध्ये व महादेवाच्या शोळंकेत दरवर्षी महाशिवरात्री, श्रावण मास आणि सोमवती अमावस्या या पर्वकाळात पाणी दोन ते तीन दिवस पांढरे शुभ्र झाल्याचे दिसून येते. या पर्वकाळात पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त काशी स्नान करण्याकरिता येथे येतात. श्री सिद्धेश्वर अन्नछत्र स्थापना. अन्न हे परब्रह्म, अन्नदान सर्वश्रेष्ठ दान असे म्हटले आहे. त्यामुळे अन्नदानाची व्याप्ती ही खूप मोठी आहे. अन्नाची गरज ही या भूतलावरील मानवासहित सर्व प्राणीमात्रांना आहे. अन्नग्रहणाने क्षुधा शमतेल. अन्नामध्ये साक्षात ईश्वराचा वास असतो. त्यामुळे ह्या महाप्रसादरूपी अन्नसेवनाने मनुष्य तृप्त होतो. एक प्रकारचे मानसिक समाधान मिळते. हे अचूक हेरून अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस महाशिवरात्री या पवित्र दिवशी श्री संतोषदादा मोरे यांनी श्री सिद्धेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाच्या व ग्रामस्थांच्या मदतीने श्री सिद्धेश्वर अन्नछत्र या धार्मिक व सामाजिक कार्याचा प्रारंभ करून दर्शनास्तव येणाऱ्या भाव भक्तांना, गरजूंना महाप्रसादाची सुरुवात केली.
श्री सिद्धेश्वर अन्नछत्र महाप्रसाद व्यवस्था. अन्नछत्राची सुरुवात पंचवीस भाविक भक्त दररोज महाप्रसादाचा लाभ घेतील या नियोजनाने केली. परंतु सध्या या अन्नछत्रात दररोज एकाच वेळेस साधारणतः साठ ते सत्तर भाविक भक्त या महाप्रसादाचा लाभ घेतात. सुरुवातीच्या काळात महाप्रसादाची व्यवस्था भारतीय बैठक पद्धतीने सुरू करण्यात आली होती. तदनंतर अल्पावधीतच डायनिंग टेबलची व पिण्याच्या पाण्याची पाण्यासाठी मिनरल वॉटरची व्यवस्था करण्यात आली आहे. सदरचा महाप्रसाद हा मोफत असल्याने येथे कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. बाहेरगावच्या भाविक भक्तांना सोयीकरिता अन्नछत्र असावे व हे अविरत चालत राहावे ही भावना येथील सेवेकरांमध्ये आहे. तसेच येथे स्वइच्छेने दान दिले जाते. भाविक भक्त या कार्यात आपले सुद्धा योगदान असावे म्हणून देणगी म्हणून रोख रक्कम स्वरूपात किंवा धान्याच्या स्वरूपात अथवा वस्तू रूपात देणगी देतात. या प्राप्त होणाऱ्या देणग्यांवरच हे अन्नछत्र चालते. सदरचे अन्नछत्र हे दररोज दुपारी बारा ते दोन या वेळेत चालू असते. महाशिवरात्रीच्या दिवशी हे अन्नछत्र दिवसभर सुरू असते. महाप्रसाद करण्यासाठी एक स्वयंपाकी महिला नेमलेली आहे. त्या मनापासून सेवा करतात. श्री सिद्धेश्वर अन्नछत्रामार्फत राबवलेले उपक्रम. अष्टविनायक यात्रा. उद्देश भाविकांना न नफा न तोटा तत्वावर देवदर्शन. लाभार्थी पंचेचाळीस. दर्शन घेतलेले तीर्थक्षेत्र अष्टविनायक, देहू आळंदी, प्रति शिर्डी, प्रति बालाजी, जेजुरी, शिखर शिंगणापूर, पंढरपूर व तुळजापूर. श्रावण मास निमित्त शिवलीलामृत पारायण. उद्देश भाविकांना शिवलीलामृत कथा महत्त्व समजावे. सहभागी भाविक सौ लता चादरे, सौ अर्चना साळुंके, सौ गोकर्णा मोरे, कुमारी वैष्णवी मोरे, सौ पौर्णिमा पिसे, सौ पूजा कुसेकर सातपुते, सौ अनिता मोरे, श्री विलास कानडे, सौ अलका कानडे, सौ विजयमाला मोरे, कुमारी आरती सातपुते, सौ प्रियंका चादरे, चिरंजीव अभिषेक सातपुते, चिरंजीव तेजस मोरे, चिरंजीव सदाशिव होगले, श्री प्रीतम मोरे, सौ विद्या साळुंके, कुमारी वैष्णवी साळुंके, कुमारी राधा वाडकर इत्यादी. श्री सिद्धेश्वर अन्नछत्र मार्फत दोन हजार चोवीस दिनदर्शिका प्रकाशन केले गेले. श्री सिद्धेश्वर अन्नछत्र लाभार्थी, देणगीदार व स्वयंसेवक. अन्नछत्राची सुरुवात झाल्यापासून आठ हजार ते नऊ हजार भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. आम्हाला सांगण्यास खूप आनंद होत आहे की येत्या महाशिवरात्रीला आठ मार्च दोन हजार चोवीस श्री सिद्धेश्वर अन्नछत्र तिथीनुसार पहिला वर्धापन दिन आहे. याचेच औचित्य साधून आम्ही आजपर्यंत एकूण दोनशे वीस देणगीदारांना आर्थिक धान्याच्या अथवा वस्तूच्या स्वरूपात देणगी देऊन कार्यास हातभार लावला त्यांचे श्री सिद्धेश्वर अन्नछत्र विशेष आभारी आहे. आपण सर्वांनी वर्षभरात वाढदिवसानिमित्त, लग्नाचा वाढदिवसानिमित्त, पूर्वजांच्या स्मरणार्थ तसेच भक्तिभाव मार्गाने केलेल्या दानामुळे आजपर्यंत हजारो भाविकांना महाप्रसादाचा लाभ मिळाला आहे. विनामूल्य धान्य निवडणाऱ्या स्वयंसेवक महिला सौ कल्पना जाधव, सौ सविता जाधव, कुमारी महादेवी जाधव, सौ गयाबाई सोनवणे व सौ लक्ष्मी कांबळे. विनामूल्य धान्याचे दळण करून देणारे स्वयंसेवक श्री धनाजी कानडे, विनामूल्य अन्नछत्राचे मिरची कांडप करून देणारे स्वयंसेवक श्री सुभाष हजारे, अन्नछत्रास लागणारे साहित्य व भाविकांकडून मिळालेले साहित्य याची विनामूल्य वाहतूक करणारे स्वयंसेवक श्री रामा वाडकर, श्री रवी माळी व श्री दादा जाधव यांचेही श्री सिद्धेश्वर अन्नछत्र विशेष आभारी आहे. श्री सिद्धेश्वर अन्नछत्र देणगीदार व स्वयंसेवक मंडळींचे आभारी आहे. यापुढे पण आपली अन्नछत्राची सेवा अखंड राहावी ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री सिद्धेश्वर.